सी, बेसिकली सगळ्यात पहिले thank you so much. मला सगळ्यात जास्त आनंद होतो आहे कारण अ, वर्षाची सुरुवात छान अशा फिल्मनी होती आहे माझ्या आणि तेही रेड बल्ब थिएटरमध्ये आज म्युझिक लॉन्च होतं आहे. So I am happy, fortunate आणि thank you so much तुम्ही सगळे इथे आला. आणि येस, कॅरेक्टरबद्दल, फिल्मबद्दल म्हणशील तर अ, prasad khandekarबद्दल असं लोकांना वाटतं माझी पहिली फिल्म आहे, मी पहिल्यांदा काम करते, पण तसं नाही आहे. मी त्याच्याबरोबर खूप आधी त्यांनी एक हिंदी नाटक केलं होतं जे माझं पहिलं अ, नाटक होतं, त्याच्यात त्यांनी ते डिरेक्ट केलं होतं आणि मी त्याच्यात काम केलं होतं होतं सो प्रसाद बरोबर त्यामुळे तेव्हापासून असं होतं. आत्ता आम्ही बसल्या बसल्या तेच म्हणत होते मी त्याला, म्हणजे प्रसाद आठवतोय दहा वर्ष आधी जेव्हा मी नाटक करत होते तेव्हा आपण म्हणायचो, ए तुझी पहिली फिल्म मीच करणार हं, तुझ्या पहिल्या फिल्म. आणि तो हो हो आपण करणार एकत्र, आणि आज ते स्वप्न पूर्ण होतंय. सो I am fortunate. आणि अ, तीन रिझन आहे जसं सांगितलं, एक पहिलं प्रसाद, दुसरं सेजल मॅम, कारण अ, सेजल मॅम बरोबर ॲक्च्युली फॅमिली रिलेशन आहे माझे, माझ्या नवऱ्याचे. सो त्यामुळे त्यांनी जेव्हा सांगितलं असं काही आहे म्हटल्यावर नाही म्हणायची संधीच नव्हती आणि नाही म्हणजे म्हणायचंच नाही, ऑफकोर्स फिल्म अशी होती, पण अ, त्यांनी सांगितल्यावर ओके. आणि तिसरं रिझन होतं स्वप्नील. मला जेव्हा नरेशन मिळालं, प्रसादने दिलं, तेव्हा मी पहिला फोन स्वप्नीलला केला आणि स्वप्नीलला सांगू, स्वप्नील, अ, स्वप्नीलला विचारलं, स्वप्नील कर करायची ना? तो म्हणाला ऑफकोर्स करायची टुंपा. आणि मी सांगितलं येस I am in. मला अजूनही आठवतंय. आणि thank you Swapnil again. माझ्या सगळ्या फिल्म्स आत्तापर्यंतच्या माझ्या करिअरमधल्या चांगल्या फिल्म्स मी जेव्हा जेव्हा निवडल्या तेव्हा मी स्वप्नीलला विचारलं, त्याची, अ, त्याची परवानगी घेतली, त्याचं, त्याची परमिशन, तो म्हणाला कर कर, तेव्हा केलं. आणि खरंच ही पण फिल्म त्यातलीच आहे आणि I am crossing my fingers actually की, अ, म, आता सगळं तुमच्या हातात आहे ॲक्च्युली. आता ट्वेंटी एथला रिलीज होणार आहे. So thank you so much again. तुमच्या सगळ्यांमुळे मला हा, मला ही संधी मिळाली की इतक्या छान, अ, कलाकारांबरोबर स्पेशली कॉमेडी, आणि जो माझा फोटे नाही आहे, मी पहिल्यांदाच करते ॲक्च्युली असं काहीतरी, आणि आता ते किती छान केलं आहे, कसं केलं आहे ते तुम्हीच ठरवा, पण thank you so much for this chance.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.